स्वतःवर ठेवा विश्वास, लाभ मिळेल हमखास. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण सिंह जिथे पाऊल ठेवतो तिथे जंगलाची दिशा बदलते. सिंह ही राजा लोकांची राशी मानली जाते. राजा लोकांसारखं जगणं हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने कार्यरत राहा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही अत्यंत सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात सिंह जातकांचं व्यक्तिमत्व चमकणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाची चमक प्रखर राहील. जिथे जाल तिथे तुमचा प्रभाव पडेल. मात्र इगो साईडला ठेवा, लीडरशिप वापरा, त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल. तुमचे राशीस्वामी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात व्ययस्थानात असून दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तेथून तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक पद्धतीने व वेगात प्रगती करेल. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्येश धनस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुम्हाला धनलाभ नक्कीच होईल. कुटुंबात वर्चस्व ठेवावं लागतं ही बाब मान्य असली तरी नेहमी मीच बरोबर ही भूमिका कौटुंबिक ऐक्यासाठी त्रासदायक ठरते. त्यामुळे राजासारखं सर्वांना सांभाळून पुढे प्रगती करत राहा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांना सूचित करण्यात येत आहे, तुम्ही परिश्रमाची तयारी ठेवा. लोकांचं लक्ष तुमच्याकडे असतं कारण तुम्ही राजा आहात. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होणार आहेत. ऑफिसच्या कामासाठी देखील तुमचे प्रवास होऊ शकतात. आपल्या भावंडांसोबत सुसंवाद ठेवा. तुम्हा दोघांसाठी ते अत्यंत लाभदायक ठरेल हे लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमचे वास्तूचे कारक मंगळदेव धनस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे वास्तूतून धनलाभ होणं, नवीन वास्तूवर खर्च करणं हे दोन्ही विभाग तिथे येतात. या काळात घेतलेली वास्तू ही भाग्यकारक ठरते. त्यामुळे ज्या जातकांचं वास्तूचं नियोजन असेल त्यांनी या काळात विशेष प्रयत्न केले पाहिजे.
तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश प्राप्त होईल. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवा, ते तुमच्यासाठी आवश्यक आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. शिक्षणातून लाभ होणं, संततीकडून सकारात्मक बातम्या मिळणं, संततीची प्रगती होणं, विवाह योग्य वधूवरांचे विवाह जुळून येणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य बऱ्यापैकी उत्तम राहील. परंतु अति आत्मविश्वास हा कुठेतरी घातकच असतो. मला काहीच होत नाही असं म्हणून जर आपण आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर निश्चितच त्रास होऊ शकतो. कर्जाचं ओझं नको असेल तर खर्च कमी करणं हा एक उत्तम पर्याय आहे. शत्रू आणि स्पर्धक तयारच आहेत, परंतु तुम्ही त्यांना योग्य पद्धतीने नियंत्रित कराल म्हणून त्यांची अधिक चिंता करू नका. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे सिंह जातक नोकरी करत आहे त्यांना अधिक जबाबदाऱ्या दिल्या जातील. जबाबदाऱ्या पूर्ण करता करता आपणच बॉस आहोत अशी भावना तुमच्या मनात तयार होऊ शकते. ही बाब चुकीची म्हणता येईल, म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या. व्यवसायात नवीन तंत्र, नवीन प्लॅन तुमच्यासमोर येतील, मात्र कितीही सुंदर प्लॅन असला तरी अति धाडस टाळा. काही गोष्टी या योग्य वेळीच होतात, म्हणून धैर्य ठेवा. सब्र का फल मीठा होता है ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती धनस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे पंचमेश लाभात, त्याशिवाय कर्मेश देखील लाभात विराजमान आहे. केंद्रेश आणि त्रिकोणेश या दोघांची युती लाभस्थानात होणं एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी राशीत येतील. तेथून तुमचं व्यक्तिमत्व अधिक भक्कम बनेल. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. मात्र यशस्वी होण्यासाठी परिश्रम करावे लागतात. सकाळी लवकर उठावं लागतं, मात्र सिंह जातकांना झोप ही नेहमीच आवडत असते. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती लाभस्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्ही उत्तम कर्म करणार आहात. शनिदेवांची दृष्टी कर्मस्थानावर आहे, त्यामुळे कर्मात अडथळे येतील, अडचणी येतील, मातून मात्र त्यातून मार्ग नक्कीच निघेल. तुमची प्रगती होत राहील हे लक्षात घ्या.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात पंचमेश आणि कर्मेश विराजमान आहेत. सोबतच परिश्रमाचे कारक देखील लाभस्थानात आहे. गुरु शुक्रासारखे मोठे ग्रह लाभस्थानात विराजमान असल्यामुळे या काळात तुम्हाला लाभ प्राप्त होणारच आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी येत असतो, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या काळात परदेशगमनाचे योग निर्माण होत आहे. लहान मोठे प्रवास घडून येतील. कामासाठी, शिक्षणासाठी, पारिवारिक सहलीसाठी तुम्ही प्रवास कराल. मात्र हे करत असताना खर्चाचं योग्य नियोजन करा, कारण अनपेक्षित खर्च देखील निर्माण होऊ शकतात. म्हणून आपलं बजेट सांभाळून खर्च करा हा सल्ला देण्यात येत आहे. थोडक्यात तुम्ही जन्मजात लीडर आहात. सिंह कधीच झुकत नाही. राजेशाही पद्धतीने पुढे जा, यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घेईल. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. चंद्राचं गोचर चार चार आठ बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक पाच नऊ या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक पाच नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय, म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपाय पुरेसा होत नाही. सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने या महिन्यात सिंह जातकांसाठी सात, सोळा आणि पंचवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर पाच, चौदा आणि बावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत आणि शनिदेव वक्री अवस्थेत आहे. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामूहिक उपाय म्हणून ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा.
गरजवंतांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून सात प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि शा श्रावण महिन्यातील तुमची मनशांती, ग्रह शांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह सिंह राशीसाठी उपायांचा विचार केला असता सूर्यास्तानंतर शिवदेवाला बेलपत्र अर्पण करा. गुरुवारी पिवळ्या रंगाच्या मिठाईचं वाटप करा. शनिवारी काळे उडीद दान करा. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा आहे हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.